मला माहिती आहे, पण तुमच्या म्हणण्याप्रमाणे बिबटे ही असली कृत्य करत नाहीत, तर काही वाईट माणसं अशा संधीचा फायदा घेऊन अशी नीच कृत्य करत असतात. तुमच्या इथंही असाच प्रकार घडत असेल. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, सुखावलेल्या आणि माणसांचे बळी घ्यायला निर्ढावलेल्या अत्यंत कावेबाज बिबट्यांशी आपली गाठ आहे आणि त्यांचा पद्धतशीरपणे नायनाट करणं हाच यावरचा एकमेव उपाय आहे. यात तुमच्या माणसांचं सहकार्य मला मिळालं नाही तर मग मात्र माझा नाईलाज होईल. आणि नाईलाजानं मला ॲहो आडाच्या डिस्ट्रिक्ट ऑफिसरना सांगून या बिबट्यांच्या बंदोबस्तासाठी काही हत्यारी पोलिसांची कुमक मागवावी लागेल, असं मी त्यांना म्हणालो. माझं हे बोलणं ऐकून ते तिघे गाव प्रमुख एकदमच कावरे बावरे झाले. तसं करू नका साहेब, त्यांच्यातला एक जण आर्जवी स्वरात म्हणाला. जर पोलीस इथं आले तर इथली परिस्थिती जास्तच बिकट होईल, कारण मानवी बिबट्यांना सरकारी माणसं अजिबात आवडत नाहीत. पोलिसांना जर तुम्ही मदतीसाठी इथे बोलावलं तर आमच्या लोकांना जास्तच त्रास व्हायची शक्यता आहे. आमच्या दृष्टीनं या उपद्रवावर आता फक्त एकच इलाज बाकी आहे आणि तो म्हणजे एखाद्या नावाजलेल्या मांत्रिकाला बोलावून त्याला या मानवी बिबट्यांचा बंदोबस्त करण्यास सांगणं. मांत्रिकाची मदत घेतली तर त्याच्या जवळच्या जादुई औषधानं आमच्या गावकऱ्यांचं बिबट्यांच्या हल्ल्यापासून संरक्षण होईल. आमच्या माहितीत असा एक आफ्रिकन महामंत्रिक आहे. तो कसल्या तरी वनस्पतीची मंत्रवलेली रोपं सबंध गावाभोवती लावतो. त्यामुळे बिबटे गावात प्रवेश करायला धजतच नाहीत मुळे. या बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी मांत्रिकाला पाचारण करणं एवढा एकच उपाय आम्हाला तरी योग्य वाटतोय. अगोदर माणसांचं रूपांतर हिंस्र बिबट्यांमध्ये करू शकणारी अघोरी माणसं आणि त्यांच्या बंदोबस्तासाठी आता मांत्रिक. त्या अडाणी लोकांच्या या खोचट समजुती पाहून माझं डोकंच फिरलं. हे बघा, आतापर्यंत तुमचं सगळं बोलणं मी संयमानं ऐकून घेतलंय. मानवी बिबटे ही तुमची संकल्पनाच मला साफ नामंजूर आहे. तेव्हा आता मी आधी सांगितल्याप्रमाणे तुमची शिकारी तरबेज असलेली काही माणसं माझ्या मदतीला देता की मी पोलिसांना बोलावण्याकरता संदेश पाठवू बरं? मी त्या सगळ्यांना खडसावूनच विचारलं. रागामुळं माझी मुद्रा संतप्त बनली असावी. माझ्या या रुद्रावताराचा उपयोग झाला आणि ते तिघेही गावप्रमुख माझ्या सहाय्यासाठी आपली काही माणसं धाडायला तयार झाले. जर आज संध्याकाळ होण्यापूर्वी तुमचे शिकारी माझ्या तळावर हजर झाले नाहीत तर मी ताबडतोब इथं पोलिसांना पाचारण करीन, लक्षात ठेवा.
मी त्यांना ताकीदच दिली. माझा निरोप घेऊन ते तिघेजण निघून गेले. आणि त्या संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी सुमारे पंधरा आफ्रिकन आदिवासींचा एक जथा माझ्या तळावर हजर झाला. त्यांच्याजवळ लांब पात्यांचे सुरे, भाले, बर्चा, जाडजूड सोटे अशी वेगवेगळ्या प्रकारची गावठी शस्त्र होती. ते लोक आले त्याच वेळी हवा एकदम दाटून आली आणि एक मोठं वादळ झालं. दुपारचे चार वाजले होते तरी आभाळात जमलेल्या काळ्या कुट्ट ढगांमुळे तिन्ही सांजा व्हाव्यात तसं अगदी अंधारून आलं. आज मी बिबट्यांचा समाचार घ्यायचं ठरवलं आणि पावसाळी वादळ झालं. माझ्या बेतावर पाऊस बोळा फिरवतो की काय असं माझ्या मनात आलं. पण संध्याकाळी सहाच्या सुमारास आकाश निवळलं आणि स्वच्छ झालं. मग माझ्या तळावर आलेल्या आफ्रिकनांचं मी दोन गटांमध्ये विभाजन केलं. एम्बुआ नावाच्या एका तरुण आफ्रिकनला मी एका गटाचा प्रमुख केलं. दुसऱ्या गटाचं नेतृत्व मी स्वतः करणार होतो. एम्बुआच्या गटाला मी झरामा खेड्याकडे जायला सांगितलं. मी माझ्या गटासह जॉर्डन क्रमा खेड्याच्या सभोवताली रात्री गस्त घालणार होतो. एम्बुआ झरामा खेड्यात पोहोचल्यावर दोघा दोघा जणांचे चार गट तू कर. हे चार गट खेड्याच्या चहू दिशांना पांगवून सबंध खेड्यावर नजर ठेवतील व चौफेर गस्त घालतील. दरम्यान मी इथल्या गावाच्या चहू दिशांना माणसं पेरून गावावर लक्ष ठेवायची व्यवस्था करतो. साधारण तीन तासानंतर म्हणजेच रात्री नऊच्या सुमारास मी माझ्या बरोबर दोघा जणांना घेऊन झरामा खेड्याकडे एक चक्कर टाकेन. तिथली पाहणी करून मध्यरात्रीच्या सुमारास आम्ही तिथून परत निघू व जॉर्डन क्रमाला परत येऊ. नंतर उर्वरित सबंध रात्र तू तुझ्या माणसांसह झरामा खेड्यात गस्त घालण्याचं काम करायचं व मी इकडे जॉर्डन क्रमाचा परिसर सांभाळेन. आज रात्री त्या हरामखोर बिबट्यांपैकी काही जणांना आपण नक्की यमसदनी पाठवू अशी माझी खात्री आहे. एम्बुआचा गट माझा निरोप घेऊन झरामा खेड्याच्या दिशेला रवाना झाला. मग मी माझ्या गटासह जॉर्डन क्रमा खेड्याच्या रक्षणासाठी सिद्ध झालो. या दोन खेड्यांमध्ये बिबट्यांचा उपद्रव सर्वात जास्त होता. दोन दोन सशस्त्र जवानांची जोडी मी खेड्याच्या चार दिशांना तैनात केली आणि आमची गस्त सुरू झाली. रात्रीचे आठ वाजले. माझ्या बरोबरच्या दोघा जणांना घेऊन मी झरामा गावाकडे निघण्याच्या विचारात होतो. तेवढ्यातच झरामाच्या दिशेने रडत आणि आरडाओरडा करत येणाऱ्या माणसांचा गलका माझ्या कानावर पडला.
काहीच मिनिटांमध्ये मी एम्बुआबरोबर झरामाला पाठवलेल्या माणसांपैकी दोघे जण मोठमोठ्यानं बोंबलत रडत आमच्या निकट आले. प्राणांतिक भयानं धावत आल्यामुळे त्यांना धापा लागल्या होत्या. त्या त्या बिबट्यांनी आमच्या म्होरक्याला एम्बुआलाच ओढून नेलंय, धापा टाकत एकानं आम्हाला सांगितलं. पण हा प्रकार घडला कुठे? मी विचारलं लगेचच. झरामा खेड्याच्या सीमेवर असलेल्या राखीव जंगलामधून आम्ही चाललो होतो तेव्हा, दुसरा धापपत्या स्वरातच म्हणाला. मी त्यांना आणखी काही विचारणार तेवढ्यातच लांबून आणखी काही जणांच्या बोंबड्या मला ऐकू आल्या. मी झरामाकडे धाडलेल्या गटातील ती बाकीची माणसं होती. मोठमोठ्यानं बोंबलत ती आमच्यापाशी आली. बिबट्यांनी एम्बुआला ओढून नेल्यामुळे ते सर्वजण एक जात जाम टरकले होते आणि ते खेडे सोडून पळत सुटले होते आणि पहिल्या जोडीच्या पाठोपाठ येऊन थडकले होते. मी ओरडून त्या सगळ्यांना गप्प केलं. मग काय घडलं ते नीट शांतपणे विचारून सांगायला सांगितलं. तेव्हा त्यांच्यातला एक जण सांगू लागला, झरामाच्या सीमेवरच्या जंगलातून वाटचाल करत आम्ही त्या खेड्याच्या निकट पोहोचलो तेव्हा वाटेत आम्हा सर्वांना पुढे जाण्यास सांगून एम्बुआ वाट सोडून बाजूच्या झाडीत शिरला आणि दिसेनासाच झाला. तो लघवी करायला गेला असेल या विचारानं आम्ही पुढे गेलो. काही मिनिटातच तो आमच्या मागोमाग येईल असं आम्हाला वाटलं होतं, पण आम्ही थोडं अंतर पुढे जातो न जातो तोच पाठीमागून एक कर्णभेदक किंकाळी आम्हाला ऐकू आली. त्याबरोबर एम्बुआला हाका मारून आम्ही काय झालं असं विचारलं, पण पुष्कळ हाका मारूनही जेव्हा त्याचं प्रत्युत्तर आलं नाही तेव्हा ज्या दिशेनं ती किंकाळी आली होती त्या दिशेला आम्ही सर्व धावलो. झाडीझुडीतून धावत आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो तेव्हा आमच्या मशालीच्या उजेडात आम्हाला तिथं एक भीषण दृश्य दिसलं. रक्ताच्या थारोळ्यामध्ये एम्बुआ जमिनीवर मरून पडलेला होता. त्याच्या पोटाचा कोथळा बाहेर आला होता. छातीचं मांस ओरबाडून खाल्लेलं दिसत होतं. त्या थोड्याशा अवधीतही बिबट्यांनी त्याचं मांस खाल्लं होतं. मात्र ते बिबटे काही आमच्या नजरेस पडले नाहीत. त्या दुर्घटनेची बातमी तुम्हाला कळविण्यासाठी दोघांना जॉर्डन क्रमाकडे पाठवून आम्ही बाकीच्यांनी एम्बुआच्या मृतदेहाजवळ थांबायचं ठरवलं. पण ते बिबटे आम्ही तिथे थांबलो तर आमच्यावरही हल्ला करतील असं भय आम्हाला वाटलं, म्हणून आम्हीही त्या ठिकाणावरून पळ काढला आणि इकडे आलो.
त्याची ती हकीकत ऐकून काही क्षण तर मी सुन्न झालो. आपल्या बरोबरच्या लोकांना सोडून वाटेत एम्बुआ एकट्यानंच बाजूच्या झाडीत का बरं शिरला? माझ्या काही ध्यानातच येईना. ठीक आहे, एम्बुआचा मृतदेह जिथे पडला आहे त्या ठिकाणी मला घेऊन चला, असं झरामाहून परत आलेल्या त्या गटातल्या आफ्रिकनांना मी म्हणालो. पण भीतीने ते सर्वजण इतके गर्भगळी झाले होते, इतके जाम टरकले होते की त्यांच्यापैकी कोणीही तिथे जायला तयारच होईना. ते लोक सोडा, पण खुद्द माझ्या गटातल्या लोकांपैकी देखील कुणी माझ्या बरोबर त्या ठिकाणावर यायलाच पण तयार होईना. भयानं त्या सगळ्यांची उडालेली गाळण बघून त्या सर्वांनाच मग मी रजा दिली. त्याबरोबर पडत्या फळाची आज्ञा मिळावी त्याप्रमाणे ते सर्वजण जॉर्डन क्रमा खेड्यातल्या रहिवाशांकडे आश्रम घेण्यासाठी निघून गेले. एम्बुआचा बळी पडल्याबद्दल आणि त्या रात्रीचा माझा बेत फसल्याबद्दल मला मनस्वी वाईट वाटलं. त्या रात्री किमान दोन तीन आक्रमक बिबट्यांना तरी लोळवायचं असा निश्चयच मी केला होता, पण सगळ्यावरच पाणी फिरलं. त्या बिबट्यांपैकी काहींना मारण्यात मला यश मिळालं तर बाकीचे तो जंगल प्रदेश सोडून पळून तरी जातील आणि कुठेतरी दुसरीकडे स्थलांतर करतील अशी माझी खात्री होती. पण दुर्दैवानं मी विचार केला त्याप्रमाणे त्या रात्री काही घडलं नाही. निराश मनानं माझ्या तंबूवर परतून मी माझ्या बिछाण्यावर आडवा झालो. थोडा वेळ विश्रांती घ्यायचं मी ठरवलं. सुमारे तास दीड तास झोप घेतल्यानंतर मी उठलो आणि माझ्या रिस्ट वॉचवर नजर टाकली. रात्रीचे दहा वाजून गेले होते. चोहीकडे निशब्द शांतता पसरली होती. मग जॉर्डन क्रमा खेड्याभोवती एक गस्त फेरी मारावी असा मी विचार केला. पायांमध्ये गुडघ्यापर्यंत पोहोचणारे भक्कम चामडी नी बूट मी घातले. अंगावर रेनकोट चढवला आणि माझी रायफल घेऊन मी तंबूतून बाहेर पडलो. रेनकोटाच्या खिशात माझी विजेरीही मी बरोबर घेतली होतीच. वातावरणात विलक्षण गारठा आला होता. आकाशात चंद्र नव्हता आणि ताऱ्यांचा उजेड देखील फारसा नव्हता तसा. त्यामुळे रात्र तशी अंधारीच होती. काही यार्डांपलीकडला परिसर विशेषतः स्पष्ट दिसत नव्हता. अगोदर मी माझा मोर्चा ओराशी नदीकडे वळवला. तिथे नदीच्या काठाकाठानं इकडे तिकडे फिरत तर तर काही वेळा एकाच जागी स्तब्ध उभं राहून जवळजवळ दोन तास मी व्यतीत केले.
त्या मानवी बिबट्यांनी जर खेड्यावर हल्ला केला तर आपल्या भक्ष्याला ते नदीवर घेऊन येतील अशी आशा मला वाटत होती. तसं घडलं तर सटासट गोळ्या झाडून एकेकाला यमसदनाला पाठवायचं मी ठरवलं होतं. माझ्या दृष्टीनं खरोखरीच्या जंगली बिबट्यांना मारायची संधी मला मिळणार होती. मध्यरात्र उलटून गेली आणि आता आकाशात चमचमणाऱ्या तारका पुंजांचा फवाराच दिसू लागला. त्यांचा मंद उजेड पसरल्यानं आता साधारण शंभर यार्डापर्यंतचा परिसर मला थोडा जास्त स्पष्टपणे न्याहाळता येत होता. आणखी थोडा वेळ गेला. ओराशी नदीचा काठ अगदी निस्तब्ध होता. कुठेही काहीच हालचाल दिसत नव्हती. एकाकी स्थितीत त्या परिसरात मी आतापर्यंत तीन तासांपेक्षा जास्त वेळ घालवला होता. त्यामुळे साहजिकच मला कंटाळा आला व मी माझ्या तळावर परतण्याचा विचार करू लागलो. त्याच वेळी अचानक जीवाच्या आकांतानं कुणीतरी फोडलेली एक हृदयद्रावक किंकाळी आसमंतात दुमदुमली. त्यासरशी मी एकदम चपापलो. मी उभा होतो त्या नदीकाठच्या बरोबर विरुद्ध बाजूकडून म्हणजे पूर्व दिशेकडून ती किंकाळी आली होती. म्हणजे बहुधा पिबियामा खेड्यात त्या बिबट्यांनी कुणाचा तरी बळी घेतलेला दिसत होता. ओराशी नदीच्या पलीकडल्या काठावर ते खेडं होतं. नदीचं उथळ पात्र ओलांडून ती किंकाळी जिथून आली होती त्या दिशेला धावत जाऊन काय प्रकार घडलाय याचा तपास घ्यावा असं मला क्षणभर वाटलं, पण मी तसं केलं नाही. त्याऐवजी नदीच्या अलीकडच्या काठावर अगदी स्तब्धपणे उभा राहून माझ्या रायफलीच्या चापावर बोट ठेवून मी सावधपणे वाट पाहू लागलो. ते मानवी बिबटे आपल्या भक्ष्याला घेऊन आता अगदी नक्कीच नदीकाठावर येतील अशी माझी अपेक्षा होती. येऊ देत, आले की त्यांचा चांगला समाचार घ्यायचा असं मी ठरवलं. काही मिनिटं गेली आणि नदीच्या काठापलीकडच्या बुटक्या झाडीमधून बिबट्यासारखीच एक आकृती अंधुक उजेडातून दबकत दबकत नदीच्या पात्राकडे येत असलेली मला दिसली. माझ्या रायफलीची नळी मी हळूच वर उचलली. चला, एक बिबट्या तर आज मला टिपायला मिळाला, माझ्या मनात आलं. ते जनावर थोडं आणखी पुढं आलं. त्याच्या देहाचा काळोखा आकार मला आता नीट दिसू लागला. त्याबरोबर मी नेम धरला आणि चाप ओढत रायफल झाडली. तिच्या धडाक्याचा ध्वनी आसमंतात दुमदुमला आणि दुसऱ्या क्षणी धप्प आवाज करत तो प्राणी खाली कोसळला आणि नदी काठावरल्या बुटक्या झाडीमध्ये गडप झाला. वातावरणात पुन्हा शांतता पसरली. तो कोणता प्राणी असावा याबद्दल साशंक होऊन मी रेनकोटाच्या खिशातून माझी विजेरी बाहेर काढली. ती पेटवून तिच्या उजेडात मी नदीचं अर्धवट सुकलेलं उथळ पात्र ओलांडून पलीकडच्या काठावर पोचलो.
त्या ठिकाणी बरेच खडक होते. त्या खडकांलगत असलेल्या बुटक्या झाडीत जिथे तो प्राणी पडल्याचा आवाज आला होता त्या ठिकाणी मी गेलो. माझ्या विजेरीचा झोत मी त्या झाडीत टाकला तेव्हा तिथे मरून पडलेला प्राणी हा बिबट्या नसून एक चांगलं धष्टपुष्ट नर हरिण आहे असं मला दिसलं. नदीचं पात्र ओलांडून मी पुन्हा ऐलतीरी आलो. विजेरीच्या उजेडात मी रिस्टवॉच पाहिलं. पहाटेचे तीन वाजायला आले होते. आता ही रात्रीची गस्त पुरे असा विचार करून मी माझ्या तळाकडे परत निघालो. त्यावेळी मला ऐकू आलेल्या त्या किंकाळीचा विचार माझ्या मनात आला. ती किंकाळी कुणाची होती? सकाळ झाल्यानंतरच त्या किंकाळीचं गूढ उलगडणार होतं. मी माझ्या तंबूवर परतलो तेव्हा काही हातांवर पलीकडे असलेल्या दुसऱ्या तंबूतून माझा आफ्रिकन निग्रो स्वयंपाकी बाहेर आला. बिबट्यांपायी त्या परिसरात माझा मुक्काम वाढल्यामुळे अलीकडेच मी त्याला माझ्या दिमतीला बोलावून घेतलं होतं. काही वेळापूर्वी झालेला माझ्या रायफलीचा धडाका त्यानं ऐकला होता. आज तुम्ही शिकार साधलेली दिसते. चला बरं झालं, एक मानवी बिबटा कमी झाला. हात वर करून आळस देत तो मला म्हणाला, छे रे, तो बिबट्या नव्हता, त्याच्याऐवजी एक भलं मोठं हरिण माझ्या गोळीला बळी पडलं नदीच्या पलीकडच्या तीरावर, असं मी त्याला म्हणालो. वा, ही तर फारच चांगली गोष्ट झाली. उद्या हरणाचं ताजं मांस आपल्याला मिळणार, आपली चांगलीच चंगळ होणार. मी उद्या असं मांसान्न पकवतो की तुम्ही बोट चाटतच राहाल, तो मोठ्या खुशीत येत मला म्हणाला. नदी पलीकडच्या भागात धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्यांनी उजाडेपर्यंत जर ते हरिण शिल्लक ठेवलं तर त्याचं मांस आपल्या वाट्याला येईल, मी देखील त्याला म्हणालो. चल, मला थोडी झोप हवी आहे, आणखी थोड्या वेळानं फटफटेल. दिवस चांगला वर येईस्तोवर मला उठवू नकोस, कारण रात्रभर मला जागरण झालं आहे. तंबूत परतून मी कॉटवरल्या बिछाण्यात अंग टाकलं. काही क्षणातच मला गाढ झोप लागली. पण सलग बऱ्याच तासांची झोप माझ्या नशिबात नव्हती, कारण सकाळी साडेसात वाजायच्या सुमारास दोन आफ्रिकन खेडूत बिबट्यांच्या हल्ल्याची बातमी घेऊन माझ्या तळावर आले. मात्र सुदैवानं यावेळी प्राणहानी झाली नव्हती. मानवी बिबट्यांच्या एका कळपानं आदल्या रात्री त्यांच्या वस्तीवरल्या एका तरुण दाम्पत्याच्या झोपडीत घुसून त्यांच्यावर हल्ला चढवल्याची बातमी त्यांनी धापा टाकीत मला सांगितली. तोंड धुवून माझ्या स्वयंपाक्याने बनवलेला चहा मी त्या लोकांबरोबर घेतला आणि त्यांच्या वस्तीवर गेलो. त्या खेड्यामधल्या दवाखान्यात मला ती दोघं नवरा बायको भेटली.
नायजेरियातल्या जंगलामधल्या आदिवासी स्त्रिया अर्ध अनावृत्त अवस्थेतच वावरतात. कमरेभोवती आखूड साडीसारखं कटिवस्त्र त्या गुंडाळतात आणि आपली वक्षस्थळ उघडीच टाकतात. त्या जोडप्यातल्या तरुणीच्या स्तनांवर, कोपरांपासून पुढल्या हातांवर आणि मांड्यांवर आणि पोटऱ्यांवर बिबट्यांच्या तीक्ष्ण पंजांमुळे अनेक लहान मोठ्या जखमा झालेल्या दिसत होत्या. तिच्या नवऱ्याच्या देखील छातीवर, पोटावर आणि हातापायांवर जखमा झालेल्या होत्या. मी त्या तरुणाला रात्री नेमकी काय घटना घडली हे मला सविस्तर सांगायला सांगितलं आणि त्यांनी जी हकीकत सांगितली ती ऐकून तर मी थरारून गेलो. काल रात्री हवेमध्ये गारठा थोडा जास्तच होता, म्हणून झोपडीच्या अंतर्भागामध्ये ऊब यावी म्हणून झोपडीच्या मध्यभागी आम्ही शेकोटी पेटवली होती. त्या तरुणानं आम्हाला सांगितलं. झोपडी उबदार बनल्यानंतर आम्ही दोघं झोपलो. मध्यरात्रीच्या सुमारास आमच्या झोपडीच्या कुडाच्या भिंतीवर बाहेरच्या बाजूनं कुणीतरी जोराने दणका द्यावा तसा मोठा आवाज झाला. त्या आवाजानं जाग झाल्यामुळे मी उठून बसलो. माझ्या बायकोलाही मी उठवलं. तिनं उठून पटकन झोपडीतला तेलाचा दिवा लावला. त्याच्या उजेडात आमच्या झोपडीच्या भिंतीचा एक भाग हादरत असून लिंपलेल्या मातीचे ढपले खाली पडत आहेत असं आम्हाला दिसलं. आमच्या परिसरात बिबट्यांनी चालवलेला धुमाकूळ तर मला ठाऊक होताच. त्यामुळे पटकन भिंतीवर टांगलेला माझा लांब पात्याचा धारदार तलवार वजा सुरा मी काढून घेतला आणि भिंतीला ज्या बाजूला बाहेरून दणके बसत होते त्या बाजूला मी अगदी तयारीनं उभा राहिलो. माझ्या बायकोनही अर्ध गोलाकार पात्याचा लांब दांडा असलेला एक मोठा विळा घेतला आणि ती माझ्या बाजूला येऊन उभी राहिली. काहीच मिनिटांमध्ये भिंतीवर बाहेरून जिथे दणके बसत होते तिथे एक मोठं भगदाड पडलं. त्या भगदाडातून एका बिबट्याचे पुढले दोन पंजे आत आले, मग डोकं आत आलं. अंग चोरून त्या भगदाडामधून तो बिबट्या आमच्या झोपडीत घुसण्याचा प्रयत्न करू लागला. त्याबरोबर अर्धवट आत आलेल्या त्याच्या शरीरावर मी माझ्या हातातल्या धारदार खडगाचा जोरदार घाव घातला. त्या घावानं जखमी झाल्यानं मोठ्यानं गुरगुराट करत तो एकदम वेगाने मागे सरकला. त्याच वेळी झोपडीच्या विरुद्ध बाजूच्या भिंतीवर जोरदार दणके बसू लागले. भिंतीवर लिंपलेला मातीचा थर खाली कोसळला आणि त्या ठिकाणी एक भलं मोठं खिंडारच पडलं. त्या खिंडारामधून तीन चार बिबटे आमच्या झोपडीत एकदम घुसले आणि आमच्यावर चालूनच आले. त्या सरशी हातातलं धारदार शस्त्र सफाईनं फिरवीत मी त्यांचा प्रतिकार करू लागलो. माझ्या बायकोनं झोपडीत पेटवलेल्या शेकोटीतलं एक जळतं लाकूड ओढून घेतलं आणि एका हातात ते लाकूड आणि दुसऱ्या हातात विळा या आयुधांनिशी ती पण त्या बिबट्याचा प्रतिकार करू लागली. त्यानंतर काही मिनिटं आमच्या झोपडीमध्ये एकच रणधुमाळी माजली.
ते बिबटे अतिशय हिंस्र होते. तीक्ष्ण नख्या असलेल्या आपल्या पंजांचे फटकारे मारत ते तीनही बाजूंनी आमच्यावर हल्ला चढवत मोठ्यानं गुरगुराट करत होते. हातातल्या शस्त्रांनिशी आम्ही त्यांच्याशी झुंजू लागलो. त्यांच्या तीक्ष्ण नख्यांचे फटकारे अधूनमधून आम्हाला बसत होते, पण तरीही न डगमगता आम्ही त्यांना प्रतिकार करत राहिलो. समोरून चालून येणाऱ्या त्या बिबट्यांवरून माझी नजर मध्येच भिंतीला पडलेल्या खिंडाराकडे गेली तेव्हा आमच्या झोपडी बाहेरही अनेक बिबटे गोळा झाले असल्याचं मला दिसलं आणि भयानं माझी गाळणच उडाली. एव्हाना आमच्या झोपडीत सात ते आठ तरी बिबटे घुसले होते. माझ्यावर आणि माझ्या बायकोवर एकदम दोन तीन बिबटे चाल करून येत होते. माझी बायको एक हातातल्या विळ्यानं त्यांच्यावर त्वेषानं वार करत होती आणि दुसऱ्या हातातल्या जळत्या लाकडानं पुढे येणाऱ्या बिबट्यांना मागे ढोशीत होती. झोपडीत घुसलेल्या त्या हिंस्र पशूंबरोबरची आमची ती भयंकर झुंज काही वेळ चालू राहिली. हातांमधल्या शस्त्रांनिशी आम्ही दोघांनीही त्यांच्याशी तिखट लढत दिली. आम्हा दोघांमध्ये काय संचारलं होतं कुणास ठाऊक, पण आम्ही आमची शस्त्र अशा सफाईनं चालवली की त्या बिबट्यांनी अखेर माघार घेतली. भिंतीला पाडलेल्या खिंडारामधून एकामागोमाग एक सटासट बाहेर सटकत ते सगळे हल्लेखोर पसार झाले. त्या भयंकर संकटानंतर आम्हाला झोप येणं अशक्यच होतं. मग झोपडीमधल्या शेकोटीत आणखी लाकडं टाकून आम्ही ती चांगली प्रज्वलित केली आणि शरीराभोवती कांबळी लपेटून सारी रात्र आम्ही दोघं एकमेकांना बिलगून बसलो. त्यानं सांगितलेले ती थरारक हकीकत ऐकून माझ्या अंगावर काटाच उभा राहिला. प्रसंगावधान राखून त्या जोडप्यानं त्यांच्या झोपडीत घुसलेल्या बिबट्यांचा ज्या धाडसानं प्रतिकार करून त्यांना पिटाळून लावलं तो वृत्तांत ऐकून मी स्तिमित झालो. त्या तरुण युगुलाचं मला फार कौतुक वाटलं. त्या तरुणाची हकीकत संपल्यावर त्या दोघांनी दाखवलेल्या असीम धैर्याबद्दल त्यांना शाबासकी देत मी त्यांना म्हणालो, जे धाडस तुम्ही दाखवलं त्याबद्दल तुमचं जितकं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. या तालुक्यात फक्त तुम्ही दोघांनीच हल्लेखोर बिबट्यांचा प्रतिकार करून त्यांना यशस्वीपणे पिटाळून लावलं आहे. बघा, तुमच्या या उदाहरणानं तुम्ही हे सिद्ध केलं आहे की तुमच्या या प्रदेशातल्या वस्त्यांवर हल्ले करणारे बिबटे हे नेहमीचे जंगली आणि खरेखुरे बिबटे आहेत, मानवी बिबटे नाहीत. इथल्या आसपासच्या खेड्यांमधल्या अंधश्रद्धेचा पगडा असणाऱ्या गावकऱ्यांसाठी, तुमच्या आदिवासी जमातींसाठी तुमच्या धाडसी उदाहरणानं नवीन आशा उत्पन्न केलेली आहे. माझ्या या छोट्याशा भाषणाचा त्या दाम्पत्यावर आणि दवाखान्यात जमलेल्या इतर गावकऱ्यांवर कितपत परिणाम झाला माझं बोलणं त्यांना नीट समजलंय की नाही की त्यांच्या डोक्यावरून गेलं याबद्दल तर काही मला खात्री नव्हती. दरम्यानच्या वेळेत दवाखान्यामधल्या डॉक्टरनं त्या जोडप्याच्या जखमांवर मलमपट्टी करण्याचं काम पूर्ण केलं होतं. ती दोघंही उठून उभी राहिली. आपले बँडेजेस गुंडाळलेले हात कपाळाशी नेऊन त्या दोघांनी मला अभिवादन केलं. नंतर आपली मस्तकं झुकवून पुढे वाकून कसली तरी प्रार्थना म्हटली. त्यानंतर त्या जोडप्याबरोबर जाऊन मी त्यांच्या झोपडीची पाहणी केली. एखाद्या वादळात सापडावी तशी त्यांच्या झोपडीची अवस्था झाली होती. झोपडीच्या भिंतीला दोन तीन मोठी खिंडारं पडली होती. मातीचे पोपडे इतस्ततः विखुरले होते आणि जमिनीवर ठिकठिकाणी रक्ताचे डाग दिसत होते. त्या तरुणानं सांगितल्याप्रमाणे त्यांच्या घरात खरोखरच मोठी रणधुमाळी उडालेली दिसत होती. ते दाम्पत्य मग आपल्या शेजारच्यांच्या मदतीनं आपल्या झोपडीची डागडुजी करण्याच्या कामाला लागले. त्यांच्या वस्तीतून मी बाहेर पडलो. त्या ठिकाणापासून मी थोड्या अंतरावर पोहोचलो असेल नसेल तितक्यात दोन आदिवासी माझ्या दिशेने वेगानं धावत आले. माझ्याजवळ येताच त्यांच्यातल्या एकानं नदीमध्ये एका स्त्रीचं व तिच्या मुलीचं अशी दोन प्रेतं नुकतीच आढळली असल्याचं मला सांगितलं.